उमराणी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री धानम्मा देवी यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री धानेश्वरी देवस्थान ट्रस्ट, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय आप्पासाहेब नामद, व्हाईस चेअरमन श्री सोमलिंग बिराजदार, सचिव श्री सदाशिव माळी, सर्व संचालक व समस्त नागरिक, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवी यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मल्लिकार्जुन विकास सोसायटी, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. तालुक्याचे नेते माननीय आप्पासाहेब नामत, चेअरमन श्री धुंडाप्पा बिराजदार, व्हाईस चेअरमन श्री काशीनाथ नामत, सचिव श्री बसवराज उन्नळी व सर्व संचालक मंडळ, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवी यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय विजय नामत, उपसरपंच माननीय संजय शिंदे, ग्रामविकास अधिकारी माननीय सुरेश वाघमारे व सर्व सदस्य, ग्रामपंचायत उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवी यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मल्लिकार्जुन काडाप्पा बिराजदार, माजी चेअरमन, श्री मल्लिकार्जुन विकास सोसायटी, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. आमचे श्रद्धास्थान मठाधिपती श्री आप्पाजी हिरेमठ, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.